आला आला आला, जोरात आला पाऊस. पाऊस जोरात आला आता. दिसतोय का? हे बघा इथनं. झाडं धुवून निघाली मस्तपैकी, धूळ बीळ सगळी गेली त्याच्यावर. हा पहिला पाऊस आहे. किती तारखेचा? 16 मेचा. एवढी घाण झाली गॅलरीत लगेच वाऱ्याने, चिखल चिखल सगळा. बाबा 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 बाबा, पाऊस अंगावर येतोय.
काय करायचं?
हा, पहिलं पाणी पडलं ना, आता धुवून जाते, घाण पाणी सगळं खाली पडते. ते बघ, घाण पाणीच पडतंय ना खाली. तिथे झाडाला बांधून ठेवलं, कारण गदा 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 झाड हालत होतं चाप्याचं, मोडेल म्हणून चांगलं गॅलरी तिथे बांधून ठेवलंय पाईपला. चला, पडल्या वळसरी आत्ताशी एक पडल्या. महाबळेश्वरवरनं काल आलो म्हणून आज इकडे पण थंड करून टाकलं. <laughs> थंड थंड केलं. सकाळी खूप गरम झालं जेवण करताना, तर नको वाटत होतं. तुम्ही साईटवर जाणार होता ना आता?
आता फोन करतो मी त्यांना थोड्या वेळ, 4 वाजता.
नंतर गाडी बाहेर राहिली की आता.
हा.
गाडी बाहेर राहिली.
थोड्यावर येतो की येणार की वाटत.